295 रुपये. 295 रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी शर्टचं कलेक्शन मिळून जाणार आहे. हे कुर्ते, कुर्त्यांकडे लक्ष नका देऊ, कुर्ते फक्त 99 पासून सुरुवात आहे. पण आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे शर्टचं कलेक्शन. म्हणजे की दिवाळीमध्ये भाऊबीजच्या निमित्ताने बहिणीने जर आपल्या भावाला गिफ्ट दिलं शर्टचं कलेक्शन तर त्यांच्यासाठी बेस्ट आहे. आणि भाऊबीज निमित्त, दिवाळी निमित्त तुम्ही आपला एक व्यवसाय स्टार्ट करू शकता. ते म्हणजे मेन्स मध्ये तुम्ही त्यामध्ये शर्ट ठेवू शकता, कुर्ता ठेवू शकता, त्यासोबत सोबत टी शर्ट सुद्धा ठेवू शकता. असं मेन्स वेअरचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी खूप स्वस्त आणि प्रीमियम दरामध्ये मिळतं. चला शर्टचे कुठले कलेक्शन आहे 295 रुपये वाले, आपण ते चेक करूया. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. कारण की काय असणार आहे या पेजवर खूपच धमाकेदार व्हिडिओ मी प्रत्येक दिवशी आणत असते. तसाच आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी धमाकेदार होणार आहे. म्हणजे दिवाळीमध्ये भाऊबीजला आपण काहीतरी नवीन कलेक्शन घेत असतो. म्हणजे की दिवाळी अशी असते आपली की त्यामध्ये वेगवेगळे कलेक्शन आणि वेगवेगळी व्हरायटीज परचेस करतच असतो. मग त्याचप्रमाणे मी तुम्हाला घेऊन आली आहे फक्त 295, 295 रुपयाच्या प्राइस मध्ये हे शर्ट तुम्हाला या ठिकाणी अजमेरा फॅशन देणार आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर तुम्हाला या ठिकाणी जे आहे प्रिंट मिळून जाणार आहे. लाईट कलर मध्ये खूप छानपैकी तुम्हाला हा शर्ट मिळतो आणि यामध्ये तुम्हाला सर्व सायझेस सुद्धा मिळणार आहे. तसंच दुसऱ्याच कलेक्शन मध्ये जाऊया तर त्यामध्ये पण सुद्धा 295, 295 रुपयाचा तुम्हाला हा शर्ट या ठिकाणी मिळून जाणार आहे. हे शर्ट तुम्ही बाहेर 400, 500 आणि 1000 पर्यंत सुद्धा घेत असतात. म्हणजे की काय असतं ना, पॅकेजिंग वर सुद्धा डिपेंड करत असतं की तुम्ही पॅकेजिंग जर घेतली चांगल्या चांगली तर त्यामध्ये सुद्धा रेंज वाढत चालते. तशाच प्रमाणे आपण दुसरा अजून कलेक्शन बघणार आहोत. हे सुद्धा 295 रुपयाला हा तुम्हाला शर्ट मिळून जाणार आहे. सायझेसची गोष्ट करू तर M L XL, double XL तुम्हाला जी साईज हवी तुम्ही ती साईज या ठिकाणातून परचेस करू शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला कलेक्शन भरपूर मिळत असतात. शर्ट घ्या, टी शर्ट घ्या, जीन्स घ्या, अशा वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये तुम्हाला कपड्यांची व्हरायटीज मिळत असते. त्याचप्रमाणे अजून त्याच रेंज आणि त्याच किमतीचा आपण शर्ट बघणार आहोत. त्यामध्ये तुम्ही बघू शकता फ्लावर प्रिंट आहे, खूप सुंदर या ठिकाणी तुम्हाला मटेरियल मिळून जाणार आहे. अगदी सॉफ्ट आहे, असं नाही की 295 चा आहे, कमी किमतीचा आहे मग त्यामध्ये क्वालिटीमध्ये काही कॉम्प्रोमाइज करावं लागेल का, अजिबात नाही. तुम्हाला कुठल्याही गोष्टीत अजमेरा फॅशन कॉम्प्रोमाइज करू नाही देत, कारण की तुम्हाला क्वालिटी पण बेस्ट आणि रेंज पण बेस्ट देत असतात. तुम्ही बघू शकता, क्वालिटी फील करू शकता, खूप सॉफ्ट आहे आणि सुंदर मटेरियल आहे. रेंज वाईज खरंच छान आहे मंडळी. म्हणजे की जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल आणि हे शर्ट जर तुम्हाला 500 रुपयात विकायचे असेल तर तुमच्यासाठी बेस्ट आणि बेस्ट असणार आहे. या ठिकाणी अजून दुसरा आहे 295चाच आहे, तुम्हाला हे कलेक्शन हे मिळून जाणार आहे. आणि आजचा व्हिडिओ असा आहे की दिवाळीसाठी जर तुम्हाला सेल लावायचा असेल 400-500 रुपयाचा असं काहीतरी एक प्रॉडक्ट लावून रेंज लावून विकायचं असेल हे शर्ट तर खरंच बेस्ट आहे. कारण की नक्कीच मी सांगते ना, कस्टमर तुम्हाला आरामात 500 रुपये या शर्टचं प्राइस देऊन जाईल. रेंज पण चांगली आहे, क्वालिटी पण बेस्ट आहे आणि साईज सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. फक्त होलसेलमध्ये डील केलं जातं, कारण इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. तुम्ही म्हणाल 295चा आहे तर आम्ही ही डिझाईन एक घेऊ का, ती डिझाईन एक घेऊ का, असं इथे नाही होत. तुम्हाला जर समजा ही डिझाईन आवडली तर यामध्ये तुम्हाला पूर्ण बंच घ्यावा लागेल. प्रिंट एक राहील आणि कलर वेगवेगळे राहतील आणि काहींमध्ये सायझेस तुम्हाला मिळतील. म्हणजे की असं तुम्हाला घ्यावं लागतं बल्क वाईज, सिंगल पीस इथे कुठलाच मिळत नाही. घरी बसल्या सुद्धा तुम्ही सर्व कलेक्शन मागू शकता. हे पण 295चं आहे, 295, फक्त 295 चे तुम्हाला हे शर्टचे कलेक्शन मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवले. व्हिडिओ खूप कामाचा होता. दिवाळी धमाकेदार. तुम्हाला जर कमी प्राइसचे शर्ट हवे असेल चांगल्या क्वालिटीचे तर व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत, कारण जर त्यांना कमी प्राइसचे जर शर्ट घ्यायचे असेल व्यवसायासाठी तर अजमेरा फॅशन सोबत तेही तुमच्यासारखं जुडतील. नक्कीच अजमेरा फॅशन मध्ये एकदा व्हिजिट करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.